छत्रपती संभाजी महाराजांवरच्या छावा सिनेमाचा ट्रेलर तुम्ही पाहिला असेल. एका दिवसात 3 कोटी लोकांनी तो ट्रेलर पाहिलाय. अनेकांना तो भावला तर अनेकांना तो खटकलाय. अभिनेता विकी कौशल आणि अभिनेत्री रश्मिका मंदाना यांचा हा सिनेमा त्यातल्या काही दृश्यांमुळे वादात सापडलाय. त्यावर शिवप्रेमींच्या भावना अतिशय तीव्र आहेत, कारण इतिहास हा केवळ पुस्तकाची पानं नसतो, त्याच्याशी लोकांच्या भावना जोडलेल्या असतात. त्यामुळे सिनेमातून इतिहास मांडताना त्याचं विद्रुपीकरण झालं तर त्याबद्दलची प्रतिक्रिया उमटणं हे अगदी स्वाभाविक आहे. पण स्वाभाविकपणे तुमच्या मनात प्रश्न हा आला असेल की सिनेमात असं काय आहे की जेणेकरून त्यावर आक्षेप घेतला जातोय. बघा, सिनेमामध्ये एक दृश्य आहे. राजांच्या राज्याभिषेक सोहळ्यामध्ये युवराज संभाजीराजे हे नृत्य करताना दाखवण्यात आले. महाराणी येसुबाई यांना सुद्धा चित्रपटात नृत्य करताना दाखवलं गेलंय. संभाजी महाराजांचे ॲक्शन सीन अतिरंजित असल्याचा आक्षेप आहे. त्याचबरोबर संभाजी महाराजांबद्दल चुकीचे आणि खोटे प्रसंग दाखवल्याचा आरोप आहे. येसुबाईंची भूमिका ज्या रश्मिका मंदानानं केली आहे तिला ती द्यायला नको होती, कारण याआधी तिनं बोल्ड सिनेमे केले असाही आक्षेप काही जण नोंदवत आहेत. संभाजी महाराजांचा इतिहास हा शिवप्रेमींच्या जिव्हाळ्याचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय. तो हाताळताना झालेल्या चुकांनी काही सवाल निर्माण झाले. सवाल हा आहे की छावा साकारताना गांभीर्य बाळगलं गेलं नाही का? सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली इतिहासाचं खरंच विद्रुपीकरण केलं गेलं का? गल्लाभरू सिनेमे बनवण्यासाठी मग हा फिल्मी मसाला टाकला जातो का? मनोरंजनाच्यासाठी भावनांना ठेच पोहोचवली जातीये का? चित्रपट बनवताना इतिहासकारांकडून खातरजमा का केली जात नाही? असे अनेक प्रश्न यातून निर्माण झाले. त्यामुळे मराठा क्रांती मोर्चा, संभाजी ब्रिगेड या संघटनांनी सिनेमाला विरोध केलाय. आंदोलनाचं हत्यार सुद्धा उपसलंय. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी देखील हा सिनेमा प्रदर्शनाच्या आधी इतिहासकारांना दाखवण्याची मागणी केली आहे. खरं तर गेल्या काही दिवसात ऐतिहासिक सिनेमांचा अक्षरशः पेव फुटलाय. ऐतिहासिक सिनेमे पडद्यावर मांडताना सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली इतिहासाचं विद्रुपीकरण केलं जात असल्याचा कायम आरोप केला जातो. त्यामुळे गेल्या काही दिवसात आलेले अनेक असे ऐतिहासिक आणि पौराणिक सिनेमे हे वादाच्या भोवऱ्यात सापडलेले आपल्याला दिसले. त्यात प्रामुख्यानं आदिपुरुष तुम्हाला आठवत असेल. हा चित्रपट राम आणि देशाच्या संस्कृतीची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप करण्यात आला. हिंदूंच्या भावना दुखावल्याचा आरोप करण्यात आला. पुढचा सिनेमा तुम्हाला आठवत असेल, ऋतिक रोशन आणि ऐश्वर्या रायचा आशुतोष गोवारीकर यांनी दिग्दर्शित केलेला जोधा अकबर. या चित्रपटावर तर राजस्थान, उत्तर प्रदेश, हरियाणा या राज्यात बंदी घालण्याची मागणी करण्यात आली. संजय लीला भन्साळीच्या बाजीराव मस्तानी चित्रपटात बाजीराव, काशीबाई आणि मस्तानी या तिघांना एकत्रित नृत्य आणि त्या पात्रांमधला रोमांस सगळ्यांना खटकला होता.
त्याशिवाय भन्साळी यांच्या पद्मावत विरोधात करणी सेनेनं केलेली तीव्र आंदोलनं तुम्हाला आठवत असतील. मूळ कहाणीमध्ये भन्साळी यांनी बदल केल्याचं त्यांचं म्हणणं होतं. काही दिवसापूर्वी सुबोध भावेचा हर हर महादेव हा चित्रपट सुद्धा इतिहासाची मोडतोड करतोय असं म्हणत तो शो बंद पाडण्यात आला होता. The legend of Bhagat Singh हा अजय देवगणचा सिनेमा सुद्धा वादात सापडला. कारण होतं गांधीजी यात अतिमवाळ दाखवण्यात आले. यात भर पडली ती नव्या छावा सिनेमाची. चित्रपट चित्रपट म्हणून पाहावा असं ज्ञान कोणी तुम्हाला पाजळत असलं तरी सुद्धा ऐतिहासिक चित्रपट हा सुद्धा पुढे इतिहासाचा एक भाग मानला जातो. नव्या पिढीसाठी तोच इतिहास असतो. त्यामुळे त्यातलं विद्रुपीकरण खोट्या इतिहासाला जन्म देणारं ठरू शकतं. त्यामुळे ऐतिहासिक चित्रपट बनवताना सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली चार पैशांच्यासाठी इतिहासाचं विद्रुपीकरण टाळणं हे गरजेचं आहे. आशा करूया या सिनेमातला आक्षेपार्ह भाग जो आहे तो दूर केला जाईल आणि लोकांना, शिवप्रेमींना एक चांगली कलाकृती जी अभिमान वाटेल अशी कलाकृती महाराष्ट्राच्या समोर येईल.